लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कळस येथे आयोजित सभेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सोनाबापू वाकचौरे, या राज्याचे नेतृत्व करणारे अजितजी नवले, शिवसेना संयोजक जगदीशजी चौधरी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, प्रदीपजी असे, नितीन नाईकवाडी, आमचे तालुका प्रमुख शिवाजी निळे, कारखाने संचालक संपतराव कानोडे, उपस्थित सर्व मान्यवर. दोन हजार चोवीस निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण भाजपचा हा छुपा अजेंडा आहे की त्यांना संविधान बदलायचं आहे. संविधान का बदलायचं आहे की आपली लोकशाही त्यांना मान्य नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की जनता त्यांच्या विरोधात आहे, त्यांना हुकुमशाही लागवायची आहे. आपले सर्व अधिकार त्यांना नको आहेत, ते बोलतील तसं आपण वागलं पाहिजे. यासाठी त्यांनी चारसो पारचा नारा दिलेला आहे. त्यांना चारसो पार कळालं, पण दोन हजार एकोणीसमध्ये आर डी एक्स येऊन मोठा पुलवामाचा अपघात झाला, तेही आज आपल्याला कळालं नाहीये. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत मोदी सरकारनी जे जे योजना आणल्या त्यातली एक योजना बोलतो की त्यांनी नोटबंदी केली. नोटबंदीचा कोणाला फायदा झाला? आपल्या सर्वसामान्य जनतेच्या घरात जे सेव्हिंग असलेले पैसे त्याच्यावर त्यांनी डाका टाकला. नोटबंदी करून कोणाचाही फायदा झालेला नाहीये. त्याच्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी पी एम केअर फंड त्यांनी घेतला, त्याचा हिशोबही आजपर्यंत नाहीये. त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये एक चांगली अशी योजना आणली, इलेक्ट्रिक बोर्ड, की तुम्ही चंदा द्या, मी तुम्हाला धंदा देतो. त्यांनी अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या अस्तित्वात नाहीत, तरी त्यांच्याकडे कोट्यवधी रुपये त्यांनी घेतले आणि त्याच्या बदल्यात त्यांना मेडिकल असून दे किंवा हे सरकार गोरगरिबाचं नसून, शेतकऱ्यांचं नसून आपल्यासारख्या युवकांचं नाहीये. आजकाल युवक शिक्षण घेत आहे पण त्यांना रोजगाराची संधी नाहीये. रोजगाराची संधी नसून त्यांना फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर त्यांना कामाला लावलं जात आहे. त्यांना राम मंदिर, त्यांना जाती मतभेद आणि चुकीच्या माहिती एकच बोललं जाते, सत्तर वर्षामध्ये काय केले, सत्तर वर्षामध्ये जे केलंय ते फक्त तुम्ही विकायचं काम करत आहात, विकायचं काम करत आहात. त्यांना फक्त आपल्या जाती जातीमध्ये भांडणं लावून आपल्याला हिंदू मुसलमान करून त्यांना ही निवडणूक कशी करून जिंकायची आहे. पण आपणही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला ही निवडणूक काही झालं तरी जिंकायची आहे. अजून एक प्रश्न आहे की आपल्या तालुक्याचे खासदार दहा वर्ष आपण ज्यांना खासदारकी दिली, तुम्हाला आठवत आहे का आपल्या खासदारांनी आपल्या जिल्ह्याचे असू दे किंवा शिर्डी मतदारसंघाचा एखादा प्रश्न हा तिथं दिल्लीमध्ये मांडलेला आहे? तुम्ही कधी व्हिडिओ बघितला असेल तर एकदा सर्च बघ करून बघा की आपल्या ता-, जिल्ह्याचे प्रश्न मांडणार नाही. पण परवाच्या सभेत महेशरावांनी सांगितलं सर्वात जास्त प्रश्न भाऊसाहेब वाकचौरे यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये सर्वात जास्त प्रश्न आपले लोकसभेत जर मांडले असतील तर ते आपले उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे. त्यांचं शिक्षण हे बघताय, त्यांच्याकडे पाच पाच डिग्री आहे. त्यामुळं आपल्याला आपल्याला सुशिक्षित आणि आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न आपले प्रामुख्याने मांडले जाणार आहे, पाय-, असणारा आपल्याला उमेदवार पाहिजे. त्यासाठी येत्या तेरा तारखेला एक नंबरच्या चिन्हावर मशाल आपल्या या चिन्हावर भरघोस मतांनी मतदान करून आपण त्यांना निवडून द्याल हीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.